सो गुड मॉर्निंग आज सकाळ फुडे एक इम्पॉर्टंट विषयाचे उलपे खात व्हिडिओ घेता आमच्या सावड्या पंचायत एक वार्ड नंबर वन आंबे आम उदक आमचं आणि काल जेना पावस आयो पावस येतनच आमची लाईट जी आज लाईट गेली आता ती गेली किया खाती हे आमक पहिली कोणाक कळना खूप टाईम झाला खूप टायम जे लोक इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाचे जे आमच्या सैडीन जे लाईनमॅन आले त्यां कॉन्टेक्ट कर थोड्या करपाक लागले हाय जे लायनमॅन जे वाड्यावर जे लाईट वतगीर येत जे खी प्रॉब्लेम झाल्यावर येतात त्यांना फोन केलो जे ते मग सांगले की दाबाळ साडीन बरे मोठे वारे येले वारे वांगडा झाडं पडले त्याक लागून लाईट गेल्ली असा आता येतली काय ना हे हाय विचारले जे मनीस जे आमचे आहात हे काम करतात त्यांचे काम चालू असा अशे म्हणून ते सांगले त्यांना खरी परत फोन करप बरे जायना म्हणून हाय त्यां फोन लायला ना किंवा वारं आयो झाडं पडली म्हणजे तो विषय वेगळं जाता वायरी तुटल्यो जाल्यार तेंकां रातचें काम करपाक मेळना हेका लागोन हांवें तेंकां फोन केल्लो ना जेन्ना सकाळ फुडें उठोन चारांक सुमार जेन्ना म्हाज्या कामाक हांव वयतालों सकाळ फुडें जेन्ना हांव म्हाजें काम जें आसा हें गाडी जेन्ना खाली करपाक वयता हो तेन्ना चारांक वयचें पडटा आनी ते चारांक हांव भायर सरलो घरा कडल्यान गुड्डे मळार पावले जाल्यार गुड्डे मळार जें जंक्शन आसा तीन रोड जे आसात एक गेला कुळ्या एक गेला सावड्ड्या आणि एक येला थंय पाव जाल्यार स्ट्रीट लाईट पेटा आता हो प्रकार हें कशें जालें झाले हे आता हांव फुडें ह्याच व्हिडिओन सांगता जसो थंयच्यान हांव फुडें गेलो म्हणजे हांव आमच्या कडल्यान ओल्ड गोवा वचपचं लायट आसता असते पहिली जेन्ना हांव राईट मारलो दाबाळ रोडाक जे गेलो मुखार पेट्रोल पंप मेळाने जो पेट्रोल पंप झाला थंय थं जाल्यार ते एरियेक सगळ्या लायट आसा थंयच्यान पुढे वच जाल्यार मरकानेर थंय ते लायट आसा सोमनाथ स्कुला कडेन पावलो थंय पयल्यार लायट असा मागीर पुढे गेलो म्हणत ते परत तीन रस्तो जंक्शन जे असा एक दाबाळ गेला एक पुळी गेला एक सावड्या आला ते तीन रस्त्यार लास्ट लायट असा त्याच्या फुडे जर वस जे सगळ्या रस्त्या जी लाईनमॅन सांगलेली झाडं पडल्या म्हणून सांगली त्याकान लाईट गेलं म्हण सांगलेले त्या जाग्यावर पव जे खरीच पहिल्या रस्त्या सगल्या झाडं पडोन आता म्हणजे ती कट करून साडीन उडाल्यात झाडं मधी नासली गाडी सुट्टाली पण ते एरियेक सगल्या लाईट ना वागोणा धरून तेवटेन दाबाळ सान तशी फुडे म्हणल्या ते साईडीन खंच लाईट ना ती एरिया फुल ना आता वो प्रकार किती तोच म्हाका समजना लायनमॅनांनी जेव्हा फोन केलो तेव्हा सांगले की आमक लायन जी असा ही ते सायडीच्यान येल्ली असा खूब लोक खबर असपाना आमची लायन जी असा ही शिगांवच्यान येल्ली असा आणि जेणे करून ते सायडीन किती प्रॉब्लेम झाला जर आमची लायट वता हो दुसरी गजाल जे तेवटेन समज झाडं पडली लाईट गेले म्हणतात मदी लाईट असा पेरे उदक आणि आंबे उदक लाईट कशी ना एक मोठा क्वेशन मार्क ज्या जाग्यावर वसपास जी लाईट थं लाईट असा म्हणजे आमके सेपरेट वायरी असा काय किंवा दुसरे सायडीच्यान व प्रकारच समजून येना व कसं जाऊप शकता मदी लाईट असा आमक लाईट नायनमॅन खरी लोकां गुमराह करता काय का हेंच्यान लोकांक घुमराह केले काय कितें थंयचे निमीत सांगून हांगसर लाईट ना कितें मदीं फॉल्ट आसलेलो तेंवूय कळून येना सो वेगळे वेगळे तरेचे विशय विषय आता ही लाईट जरी थंयच्यान गेल्ली जाल्यार मदीं लाईट कशी हो एक मोटो क्वेशन मार्क दुसरे लोकांनी लाईनमॅनचे कोणाचे नंबर असले तांकां कॉन्टेक्ट केलो थोड्या भुरग्यांनी अशें केले की कडेन नंबर नंबर लायला ते फोन जाल्यार कोणाक फोन करतले लोक तुमी बारीक चिताक लोक समज लायट गेली गांवान गावात प्रोब्लेम जालो जावं आनी कितें झाले लोक पयलीं कोणाक फोन करतले आनी फोन केलो जाल्यार फोन घेयना चोवीस वरां फोन घेव मागे एकच मत आम्ही उलयल्यार राजकारण जाता जी कोणाक खटकता जावं आम्ही हेजे दिसले की लोकांक थोड्यां खटकता पण हांव जी उलयतलो रियलिटी उलयतलो हांव कोणाचो पर्सनल दुश्मन न्हू लोकांक जेन्ना त्रास जाता त्यांना म्हाका उलोवपाक दिसता कित्याक जर लोक तुमकां फोन करतात आणि तुम्ही असे चिततात रातचे आमी फोन घेवचे ना लोकांचे हा एक बेस्ट उपाय सांगता रिजायन जाया लोकांचे जर फोन घेवचे ना तुम्ही जाल्यार रिजायन जाया सुशेगाद बसात लोकांक जर फोंडा घालून जर करपाक सोदतले तुमकां लोक घालतले जाल्यार देव पळयतलो सांगता एकूच सांगता जर लोकांचे फोन घेवचे ना रिजायन जायात आम्ही पळयतात ते कशे लायट येना किद्या लायट येना ते आम्ही पळतात ख प्रॉब्लेम असे आम्ही पळतात आम्ही सुद्धा आम्ही काहीच ना हा खंच ना कसलेच भानगडी ना इथून ना तिथून चोवीस मोबाईल फुड्यानच असता रातो फोन कर दिसा फोन कर केन्नाय कर रातीन न्हिदलो जाल्यार सुद्धा मोबाईल तकलेडे असता केन्नाच मोबाईल सायलंट करना कोणी केल्या फोन रिसीव करता जर प्रॉब्लेम जाता लोकांचा लोक फोन करतले आमी रातचे कित्याक घेऊ हे घमंड जर असा रिजायन जायात अरे लोकांनी काढले त्रास राती रातभर एक व्हडले कसे न्हिदतले भुरग्यांक इतलो त्रास जाला राती माझा स्वताचो चेड ना चेड म्हणटा लाईट ना फॅन लाय वारो घाल म्हणटा मच्छरांचे जे मोठीन कॉयल जे आसा ते लायल्यार सुद्धा जळारी आयकना वारो घाल म्हणटा सकाळी एक वटेन टायम उठून वचपाचो अशा परिस्थितीन जेना भगे इतले हे जाता म्हणजे रातभर भरगे निधले ना माझेच सोड हा माझे सांगता जे त्रास झाले राती लायटी खातीर जितले वाड्यार लोक असा पेरोदक आमचे आमच्या आम आंबेजकार असतले ह्या जितले भरगे असतली ह्या भुग्यांनी राती रात कशी काढल्या असतली हे पळोवन एक माझं स्वतः भुरगो न्हिदना तेच दुःख जर दुसऱ्याचे चिंतपाक जाय दुसऱ्यांनी कशे त्रास काढले आसतले सो सांगप मुद्दा म्हटल्या इतकंच की राती ह्या एक तर वेगळे लोकांगेन सांगलेले असा करून लाईट त्यांच्यानी सांगले वारो ते सायडीन झाडं पडले दाबळ ते सायडीन सगळ्या झाडं पडले पण थंयच्यान मदीं जी आसा थंय लाईट कशी हो एक मोठो क्वेश्चन मार्क हे अजून मेरेन आमकां कळणा की हे जावपाक शकता सो आता आम्ही पळया की लायटीचा फॉल् काम करता हेव आम्ही पैतले सो मागता कडेन जी तुमका जरी रातचे रात दिसाचे लायटीचा प्रॉब्लेम जो आणि कसला प्रॉब्लेम झालो ज्या तुम्ही ज्यां कन्सर्न जे डिपार्टमेंट असंचा कन्सर्न ऑथॉरिटी असतली जेणे आखो भार भारेतलेला असंकां फोन लायात रातचो झाल्या रातचो फोन लायात घेयना जाल्यार त्यांना दुसरे दीस विचारात बाब रे फोन किद्या घेयना कितें प्रॉब्लेम आसा फोन घेवपाक चोवीस वरां फोन के उपाक दे आमचे ना सांगले तें करा नेट बसा घरा रिजायन दया घरा बसा